नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वात स्वागत आहे. माझे नाव विनोद आहे आणि मी गावात राहत होतो. माझे वय 24 आहे आणि मी दिसायला एकदम ठीक आहे. मी नोकरीसाठी शहरमध्ये आलो होतो आणि मी एक कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरचे काम करतो आहे. इथे माझा एक जुना मित्र पण आहे आणि तो आपल्या बहिणीबरोबर राहत होता. ते दोघे इथे जॉब करत होते. ती पाहायला सुंदर होती, पण त्यावेळी माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच नव्हते. माझे तिच्या घरी येणे चालू झाले होते आणि मग आमची मैत्री पण हळूहळू वाढू लागली होती. आता आम्ही बाहेर भेटू लागलो होतो आणि आम्ही अनेक वेळा फिरायला पण गेलो होतो. तिला माझ्या बरोबर फिरणे आणि मला पण तिच्या बरोबर राहणे खूप पसंत होते. पण आता मला ती आवडू लागली होती, पण माझी हिंमत नव्हती बोलायची आणि तीच पण असंच होत. आम्ही एकमेकांना सर्व गोष्टी शेअर करू लागलो होतो. एक दिवस मी तिला भेटायला तिच्या घरी गेलो होतो आणि तेव्हा माझे नशीब चांगले होते आणि तेव्हा ती घरी एकदम एकटी होती आणि आज मला तिच्या बरोबर माझ्या मनामध्ये होते ते सर्व काही बोलून टाकायचे होते. मग मी जेव्हा दरवाजाची बेल वाजवली होती तेव्हा तिने येऊन दरवाजा उघडून दिला होता. मी तर तिला पाहून एकदम खुश झालो होतो, कारण की ती एकदम सुंदर दिसत होती. तिने मला आतमध्ये बोलावले होते आणि मी आतमध्ये जाऊन बसलो होतो. तिने मला पाणी दिले. आता मी आपल्या मनाची गोष्ट बोलायला तयार होतो, कारण खूप दिवसापासून ते मी आपल्या मनात ठेवली होती. मग मी तिला काही बोलणार त्याआधी तिने मला सांगून टाकले होते की मला तू खूप आवडतो. हे ऐकल्यावर तर मला खूप चांगलं वाटत होते. मी खूप खुश झालो होतो. मी पण बोलले की मला पण तू खूप आवडते. मग ती बोलली, आतापर्यंत का बर नाही सांगितलं? मी बोललो, माझी हिंमत नव्हती होत बोलायची. ती मग हसली. ती आता तर मला इतकी सुंदर दिसत होती की मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझी नजर तिच्याकडेच होती. तिच्यावरून जरा पण बाजूला जायला अजिबात तयार नव्हती. ती माझ्याकडे पाहत होती आणि जणू काहीतरी सिग्नल द्यायला तयार होती. मी आता तिच्या जवळ येऊन आणि तरी सुद्धा तू बाजूला सरकली नाही. माझी हिंमत आता खूप वाढली, कारण माझ्या अंगात आग लागली होती आणि तिच्या पण अंगात आग लागली होती. आता आम्हाला रोखणार कोणीच नव्हत आणि आता जे नाही व्हायचे तेच झाल. मी तिच्या एकदम जवळ आणि ती पण आता तिला आनंद वाटत होती, म्हणून ती मला प्रतिसाद देऊ लागली होती. काही वेळात सर्व शांत झालं. मी तिला म्हणालो कस वाटल. ती बोलली, मी हा दिवस कधी विसरणार नाही. आणि मग आम्ही जेव्हा वेळा मिळेल तेव्हा मजा करू लागलो.